ओम साईराम मित्रांनो, तर आज आमची पालखी निघाली गुढीपाडवा ते रामनवमी. तर आता आम्ही चाललोय. तर या, तुम्ही पण येऊ शकता. दाखव तुम्हाला लवकर आमची पालखी. आता पालखी आली आमच्या एरियात, आम्ही देखील चालतोय.
जाऊन दे चल.
बघू शकता गर्दी. थोडा लेट झाला मला यायला. हे बघा, थोडा इथं माऊली ढोलताच्या पथक इथं वाजवणार आहे आता. मित्रांनो, माझ्या कामावरचा मित्र भेटलाय यश प्रभू. काय वाटेल, कसं वाटतंय?
मस्त मस्त वाटतंय भाऊ मला.
कुठपर्यंत झालं देणार आहे?
पूर्ण शिडी.
चला, माझ्यासोबत एक पार्टनर झाला भाई आपला.
चला साईराम.
तर नमस्कार काय, इथं गांधारीला आलो तर गच्चू भेटला आम्हाला. गच्चू आपल्यासाठी सेवा करतोय. तर दाखव गच्चू जरा. बघा गच्चू बघा कसा वाटतोय, बघा कसा दिसतोय. मस्त आता झालाय. पालखी बघू शकता तुम्ही इथं. तर गाईज, मला माझा मित्र भेटलाय समीर सुतार गांधारीमध्ये, त्यांच्याकडून खूप चांगली सेवा झाली इथं.
माझ्या भावासोबत.
हे बघा, इथं उर्विका आले.
ह्यो काला दिसत पण आहे मोबाईल मध्ये.
हे बघा, यो काले आलाय आमच्या मध्ये ब्लॉक मध्ये.
आणि माझा डिंपल बघा.
आता येऊचा.
बघा बघा. चला समीर, काय बोलशील मग पालखीबद्दल?
चौकात जा एकदम फुल मजामध्ये, एकदम टेन्शन नाही हो कसला. काय लागला तर फोन करा बिंदास.
लागला फोन करा, जीपेला समीर पैसे पाठवणार.
तर बघू शकता तुम्ही, आता आम्ही पोहोचलोय जेवायच्या स्टॉपवर बापगाव येथे. हे बघा, तुला आम्ही सागरदा कसं वाटतंय चालून?
एकदम मस्त साईराम.
फुल जास्त, जरा जास्त गरमी होती तरी पण तू काय बोलशील गरमीबद्दल?
हो.
काय नाही, पण तू थकला आजच. अजून सात दिवस बाकी आहेत आमचे. मग आता एवढा घाम फुटलाय. आणि हा टावा काय करतोय इकडे? टावा. साईराम, आता वाजले दुपारचे चार.
अरे अभी बंटी बंटी अंकल से भी चल कराने का ना, तभी होने का.
तर आता आम्ही निघालोय रात्रीच्या स्टॉपवर जायला. आता पोरांनी सगळ्या जेवण बिवण केलं.
नया नहीं रे लौड़े, लॉकडाउन के पहले की बात है.
तर तुम्ही बघू शकता, आता आम्ही निघालोय चालत चालत. तर आम्ही पहिला झेंडा घेऊन निघतोय. आता पालखी येईल मागूनच. थोड्याच वेळा पुढं काय काय होईल ते तुम्हाला मी सांगेलच लवकरात लवकर.
या ना नारियल सेठ, ए नारियल दे.
साईराम मित्रांनो, आता वाजले संध्याकाळचे सात. अजून आम्ही हॉल्टवर पोहोचलो नाही. आम्हाला खूप लेट झाला. पालखी पण आम्हाला लांब लांबपर्यंत पालखी दिसत नाही. शेवटला आम्ही चौघच जण राहिलोय. खूप अक्षरशः चालून चालून आमचे पाय गेले.
साईराम साईराम.
आज पहिलाच दिवस आहे, बघा काय अवस्था झाली आमची. आता बघूया पालखी लवकरात लवकर आम्ही पोहोचण्याचा प्रयत्न करतोय. अंधार व्हायच्या पहिले. आता अंधार होत चाललाय, बघू आता.
में दम है बाकी.
काहीच तुम्ही आता बघू शकता, आता वाजलेत आठ. आम्ही सात वाजता ब्लॉग चालू केला. सात वाजता अंधार पडत चाललेला.
हाय गाईस.
आता वाजले आठ. आठ वाजता आम्ही पोहोचलोय बरं आमच्या वस्तीच ठिकाणी. हे बघा, आम्ही चौघच होतो लास्टला. खूप वैतागलो, फुल चालत चालत आलोय. ही आमची गाडी बिडी बघा. मस्त आमचा स्टॉप आहे पडग्याला तारासिंग जवळ. आम्ही सर्वात लेट पोहोचलोय, बाकीचे सगळे पोहोचलेत. तुम्ही पण बघा कसं मस्त वस्ती चांगली आहे, पण सगळ्यांच्या मस्त बॅगा बिगा लावलेल्या आहेत तिथं. एक नंबर माझ्यासारखं हे पहिलेच पोहोचलेत.
खाली
हा आमचा स्टॉप आहे, तर तुम्ही नक्कीच या इथं. हा बघा, फुल फुल सुसाट होता, फुल सुसाट.
हा सगळ्यात पुढे होता. हो साईराम.
साईराम बोल काहीतरी.
काय बोलू साहेब, बोल. ओम साईराम.
बॅग निकाला ना ऋषभ, सबका निकाला है क्या?
काय आता आम्ही चाललोय आरतीला. बाबू चला आपण जाऊ आरतीला. मस्त तुम्हाला दाखवतो आमची आरती.
गुरु साईनाथ महाराज की जय. ज्या ज्या ठिकाणी मन जाय माझे, त्या त्या ठिकाणी निजरूप तुझे, मी ठेवितो मस्तक ज्या ठिकाणी.
चोपन्न वाजले आहेत, तर आता आम्ही घेतोय जेवायला. तुम्ही बघू शकता, आता आमचे कल्याणवरून मित्र आलेत मला भेटायला. बघा, हे बघा, तो पहिला आला आमचा घोडा. हो, कल्याणवरून आज गाडीवर आलाय, उद्या येणार आहे ना मित्र.
आणि भाई आपण घेतला ना भाई, कसा काम.
भाई मित मित भाऊने आयफोन घेतला मस्त. आता काय नुसते आता इथं पण ब्लॉग बिग चालू होतील. बरं, कॉंग्रॅच्युलेशन मित एकदा. तर उद्या मित पण आपला तुम्हाला दिसेल आपल्या ब्लॉगमध्ये.
नक्कीच नक्कीच.
नाही हो, ह्याला तर बघितलं आपण, तो तर असतो. अजून कोणतरी आलाय.
बलविंदर बलविंदर बाजी ब्लॉक करतोय.
हा, आमचा बल्लू आलाय, बल्लू, बल्लू बाय. हा, सांग जरा चॅनलला, चॅनल बिनलचा बोल जरा काय.
काय गाईज, आम्ही उद्या कंटिन्यू होणार. नाव तर सांग.
लाईक, शेअर आणि सबस्क्राईब.
लाईक बस.
आमच्या भावाचं नवीन चॅनल आहे, तर सगळ्यांनी विनंती करा, सपोर्ट करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
हा, जरा सपोर्ट करा. पहिला ब्लॉग समजून घे.
पहिल्या ब्लॉगमध्ये सगळ्यांची चुकी होती रे, कोण मोठा फेमस नाही झाला, आपण आपला भाऊ फेमस करू.
यो घेतला.
तुम्हाला दररोज ब्लॉग येत राहणार.
यश प्रभू पहिला नंबर जेवायचा असतो. भात बीत नको का?
भात बीत येतोय.
येतोय का? तुझा काय म्हणणं?
बाकी आहे, बाकी आहे अजून यायचे.
अरे बाबा, यो पहिला सुसाट धावत आलाय. याला दोन काहीतरी एक्स्ट्रा लिहायला सांगेल मी.
हा, गुलाबजाम एक्स्ट्रा याला.
तर मामा बसलाय, तर मंथन बसलाय. तिथं आमचे शंकरवाडीचे दादा, योगेश दादा. बघा, पत्तू भांडतोय, पत्तू भांडतोय, कुठं जेवायला बसू.
शंभर चल, काय विषय नाही.
चला, मस्त जेवणा ताट देखील आपलं सजलंय. तर सुरुवात करतो मी जेवून, तर पुढे भेटू जेवल्यानंतर. बघा सम- समोर बघा कसे बसले. समोर बघा, मी बसलाय, बाबू इथं बसलाय. लागले जेवायचे. चला, तुम्हाला ब्लॉग आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. तर पहिल्या दिवसाचा ब्लॉग मी आज इथंच एंड करतोय. Good night.